27 फेब्रुवारी हा दिवस म्हणजेच प्रसिद्ध ज्येष्ठ लेखक, कवी, कादंबरीकार विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनी त्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी दरवर्षी मराठी भाषा दिन म्हणजेच मराठी राज्यभाषा दिवस साजरा केला जातो. या दिवसाचं औचित्य साधून बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूल यांच्या माध्यमातून मराठी दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापुरातील विहा इंटरनॅशनल स्कूल ही एकमेव ICSE board असणारी शाळा आहे. या शाळेत नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. काही दिवसांपूर्वीच पालकांच्या उपस्थितीत वसंत पंचमीचंही आयोजन करण्यात आलं होतं. आपली महाराष्ट्राची मायबोली मराठी भाषा जपण्यासाठी व मुलांच्या मनात रुजविण्यासाठी विहा शाळेतील सर्व शिक्षकांकडून मराठी भाषा गौरव दिन आयोजित करण्यात आला होता. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी पारंपरिक वेशभूषा केली होती. यावेळी मराठी पुस्तकांची पालखी देखील काढण्यात आली. जय हरी विठ्ठलचा जयघोष करत विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या मदतीनं संपूर्ण शाळेच्या परिसरात ही पालखी फिरवली. त्यानंतर सरस्वती मातेची आरती करून प्रार्थना करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य सादर केला. त्याचबरोबर कित्येक विद्यार्थ्यांनी बालगीतांवर व शिवरायांच्या गाण्यावरही नृत्याचं सादरीकरण केलं. या सर्वांच्या माध्यमातून मराठी भाषेला गौरविण्यात आला. मराठी भाषा दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी घेतलेली मेहनत बघून सर्व पालक वर्गाकडून विद्यार्थ्यांचं व विशेषतः शिक्षकांचं कौतुक करण्यात आलं. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.